Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आमच्या मॅडम पण किचनमध्ये आहेत. त्या किचनमध्ये आहे म्हटल्यावरती काही ना काही चालू आहे त्यांचं. आणि इकडं तुम्ही बघा, तांदूळ भिजत घातले तिने, तिला दाल खिचडी खायची आहे, डाळ भिजत घातली. आणि इकडं तुम्हाला मी दाखवते ती काय करते किचनमध्ये. काय चालू आहे स्वरा हे?
आईस्क्रीम.
अरे यार, हिने आज मला DMartमध्ये नेलं. अक्षरशः जवळजवळ एक दोन महिन्यांनी मला DMartमध्ये नेलं आणि इतकं सतवलंय, इतकं चालवलंय, त्याला काही प्रमाणच नाही. पण आल्यावरती तिने सगळं जे सामान आणलं होतं ते ल- व्यवस्थित लावलं. मला बोलली, मम्मी चालायची गरज आहे ना तर चाल. आणि मला बोलली, मी तुला घरी येऊन सरप्राईज देते. आता ती ओरिओचं काय बनवते बाबू?
काय बनवते तुम्ही?
ओरिओचं काय बनवते?
आईस्क्रीम.
ओरिओची आईस्क्रीम बनवते. तर ती मम्मीसाठी आहे.
काय माहिती, तुला नाही आवडणार.
मला नाही आवडणार. चल, मला खिचडी भात बनवते, भूक लागली. साईड दे मला स्वरा, चल.
मी बनवते, चला.
ए नको स्वरा, टाइमपास नको.
आज मी बनवते.
रात्रीचे साडे दहा वाजलेत आणि हिला जेवण बनवायचं अजून. अजून माझ्या घरात जेवण नाही बनलं. चला.
बनवते वेळी मी मम्मी आज खुश राहा.
नको नको.
ठीक आहे, परत बोलायचं नाही जेवण बिवून इथं मला जेवण.
काय म्हटली जरा ऑन कॅमेरा बघून सांगा काय म्हणल्या.
काय म्हणले?
परत बोलायचं नाही काय?
तुम्ही मला जेवण बनवता नाही.
हो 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 काल पीठ मळायला सांगितलं होतं.
नीट मी मला मी
भूक लागली ग.
बनव मग जेवण.
सर नको करू ना, मी तुला सांगितलं ना आता मधी नको. जेवण बनवायच्या टायमाला मधी मधी नको करत जाऊ.
झालं.
असंच करते, जेवण बनवायच्या टायमाला मधी मधी करते.
अरे झालं, फक्त काय दूध टाकायचे, झालं.
लवकर बाजूला होत. हिचे ना आता जसं शाळाला सुट्टी लागली ना, रोज काही ना काही रेसिपी ट्राय करते. आज पिझ्झा बनवलेला, कसा होता पिझ्झा? आणि मम्मीला फोटो पाठवत राहते.
चांगलं.
व्हेरी बॅड स्वर आहे.
मग काय करू?
मला फोटो नको पाठवू, मला पण ठेवत जा ना.
तिथं पर्यंत तो हे पण होऊन जाईल खराब.
काय खराब होत आहे? फक्त स्वतःसाठी बनवते ती. झोपायला लागली, पण ही बाईचं काय उरकत नाही. सर प्लीज ना ग.
झालं ना.
ते बनवण्यापेक्षा खातीस तू आधी.
ए खात नाही.
मग हिला खिचडी खायची आहे. चला खिचडी बनवू द्या. झोप आली खूप. हिने शॉपिंग केली, पण ती शॉपिंग बघा अशीच.
मी केली.
हां, तूच केलेली ही शॉपिंग आणि ही शॉपिंग सगळी उचलायची
कपडे माझे नाहीये.
बाजेच, तरी पण तू उचलायचे.
मग